नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी 2500 रुपये या ठिकाणी भेटणार आहेत आणि त्यानंतर इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 5000 रुपये भेटणार आहेत. ते या ठिकाणी अनेकदा पहा, पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी 2500 आणि आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5000 रुपये. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला किमान 75 अथवा अधिक उपस्थिती आवश्यक असणार आहे. काय असणार आहे? किमान 75 अथवा अधिक उपस्थिती आवश्यक, म्हणजे या ठिकाणी हजेरी ज्या 75पेक्षा त्यापेक्षा जास्त असायला पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या मुलांना भेटणार आहे ते पहा. इयत्ता सातवीच्या मुलांना आपण कोणकोणती मुलं पात्र असणार आहेत ते आपण बघूयात. संपूर्ण या ठिकाणी कागदपत्रे कोण कोण लागणार आहेत, अर्ज कुठे करायचा आहे आणि हे पैसे कसे भेटणार आहेत ही सविस्तर माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ह्याची पुढील संपूर्ण माहिती घेत राहा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी 2500 आणि आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 5000 आपण बघूयात. तर या ठिकाणी पहा, आपण यावर क्लिक करूयात. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आवश्यक पात्रता काय पहा. आवश्यक पात्रता आहे 75 हजेरीबाबत शाळेचा दाखला. आणि त्यानंतर हा फॉर्म कसा भरायचा ते बघा. हा फॉर्म भरून कुठे द्यायचा आहे, कागदपत्रे कोणकोणते लागणार ते आपण पुढे बघूयात. पण तुम्ही आणखीन पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण का पुढची माहिती भेटणार नाही, तुम्हाला पैसे घेण्यासाठी अडचण येईल. त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी कमेंट करून आम्हाला विचारू शकता. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहत चला आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय या ठिकाणी तुम्हाला पुढची माहिती भेटणार नाही, त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करणं एकदम फ्रीमध्ये आहे. त्या ठिकाणी पहा, 75 हजेरीबाबत शाळेचा दाखला या ठिकाणी तुम्हाला आवश्यक पात्रता आहे. फॉर्म बघूया आणि हा फॉर्म डाउनलोड करून तुम्हाला फॉर्म कसा भरायचा ते सांगतो. तर हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन या ठिकाणी पहा, तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे. तर या ठिकाणी पहा, ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट आहे आणि ज्यांची काही नोंदणी झाली असेल, ज्यांनी काही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी केलेली असेल, अशाच बांधकाम कामगाराच्या मुलांना ही स्कॉलरशिप भेटते. त्यामध्ये जी पहिली ते सातवीसाठी 2500 आणि आठवी ते दहावीसाठी 5000 रुपये भेटतात. त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण या हा फॉर्म भरून तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तुम्हाला जमा करायचा आहे. पण संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे, कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, हा फॉर्म कसा भरायचा आहे आणि फॉर्म कुठं द्यायचा आहे आणि हे पैसे तुम्हाला कधी भेटणार आहेत, ही संपूर्ण माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, शैक्षणिक योजना हा फॉर्म आहे. तर या ठिकाणी वरती साईड जी आहे ती कार्यालयीन उपयोग करत आहे, त्यामुळे तुम्हाला काही भरायचं नाही, पण खाली जे दिसते त्या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तो नोंदणी क्रमांक कुठे भेटेल तुम्हाला, जी नोंदणी करते वेळेस तुम्हाला जे स्मार्ट कार्ड भेटलं होतं त्या स्मार्ट कार्डवर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी क्रमांक भेटणार आहे. तर नोंदणी क्रमांक तुम्हाला जर स्मार्ट कार्डवर तुम्हाला स्मार्ट कार्डसुद्धा भेटलं नसेल तर या ठिकाणी कमेंट करून सांगा, तुम्हाला कसं चेक करायचं ते पण सांगणार आहे. त्याबद्दल आपण संपूर्ण व्हिडिओ बघितलेला सांगितलेला आहे की तुमचा नोंदणी क्रमांक, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा अकाउंट नंबर, तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी ह्याच वेबसाईटवर भेटते. पण ती कशी भेटते त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि तो नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा, तुमचा जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचा आहे.
ह्या रकान्यामध्ये जो फोटो जो आहे तो या ठिकाणी तुम्ही टाकून घेऊ शकता. या ठिकाणी पासपोर्ट आकाराचा फोटो पाहिजे. त्यानंतर तुमचा नोंदणी दिनांक या ठिकाणी पहा, तुमचा नोंदणी दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर नूतनीकरण दिनांक या ठिकाणी टाका. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका आणि त्यानंतर तुमचा जो भ्रमध्वनी क्रमांक आहे म्हणजे मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हे सर्व टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला आधार क्रमांक झाला, मोबाईल नंबर झाला. त्यानंतर जी माहिती असते ती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. आता बँकेचा तपशील आहे किंवा बँकेचा तपशील त्याच्या अगोदर काय आहे पहा, तुम्हाला जे तुमचं स्त्री किंवा पुरुष आहे ते निवडायचं आहे. तुम्ही या ठिकाणी निवडू शकतात, स्त्री किंवा पुरुष या ठिकाणी निवडा. त्यानंतर विवाहित अविवाहित या ठिकाणी निवडा. त्यानंतर तुमचे जन्मदिनांक या ठिकाणी टाका. त्यानंतर तुमचं वय जे आहे ते वय या ठिकाणी टाकायचं आहे. आता मेन म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय येणार आहे की आपलं जे बँक आहे, बँकेचा तपशील, अर्जदाराचे बँकेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर सर्वात प्रथम बँकेचं नाव या ठिकाणी टाका. त्यानंतर शाखेचं नाव, बँकेच्या शाखेचं नाव, त्यानंतर बँक शाखेचा पत्ता. आता जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांचं या ठिकाणी टाकायचं आहे, दुसरं नाही टाकायचं कोणाचं. जर तुम्ही दुसऱ्याच टाकलं तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटणार नाही आहेत. तर या ठिकाणी तुमचं शाखेचा पत्ता टाकल्यानंतर तुम्ही पहा IFSC code. तर IFSC code क्रमांक कुठं असतो, तुमचं पासबुक जे आहे ते पासबुकावरती भेटून जातो. आणि त्यानंतर खाते क्रमांक जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. खाते क्रमांक जसे तसं टाका म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पैसे येण्यासाठी तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे. तर आपण बघूया पुढं आणखीन. हे तुमचं झालं बँकेचा तपशील झाला हा. तर बँकेचा तपशील नंतर तुम्ही या ठिकाणी पहा बाकीचे जे आहे ते पाल्याचा तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. तर पाल्याचा तपशील या ठिकाणी पहा, पाल्याचे जे नाव आहे किंवा तुमचं पत्नी जर शिकत असेल बांधकाम कामगाराची तर पत्नीला सुद्धा या ठिकाणी पैसे भेटतात. पाल्याचं या ठिकाणी पहा जे पाल्याचं नाव आहे या ठिकाणी तुम्ही टाका. त्यानंतर इयत्ता कितवीमध्ये अभ्यासक्रम आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर शाळेचे महाविद्यालयाचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. हे झालं संपूर्ण. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा खाली यायचं आहे. आता खाली आल्यानंतर तुम्हाला जी नमूद रक्कम म्हणजे माझे पाल्य उपरोक्त तपशिलानुसार शिक्षण घेत आहेत त्यांच्या शिक्षणाकरिता खालील नमूद योजनेचा लाभ मला मिळावा ही विनंती. या ठिकाणी पहा तुम्हाला योजनेचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला किती रक्कम पाहिजे ते रक्कम या ठिकाणी टाकायची आहे. आणि ते संपूर्ण झाल्यानंतर आपण खाली येऊयात. आता या ठिकाणी काय कागदपत्र जोडा, म्हणजे कागदपत्र तुम्ही कोणकोणते या ठिकाणी देणार आहेत, होय किंवा नाही टाका ह्यात. तर या ठिकाणी यामध्ये कागदपत्र कोणकोणते आहेत तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र या ठिकाणी तुम्ही जोडले आहे का नाही टाका, जोडायच पाहिजे होय टाका, या ठिकाणी जोडले आहे म्हणून टाका. त्यानंतर पासबुक झेरॉक्स आहे का तर जोडले आहे म्हणून टाका, कारण की पासबुक झेरॉक्स जोडायला लागणार आहे, कारण की पासबुकावरती तुमच्या अकाउंटवरती ते पैसे येणार आहे तुम्हाला, त्यामुळे पासबुक जे आहे ते जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर रहिवासी पुरावा, आता रहिवासी पुराव्यामध्ये काय काय आहे, आधार कार्ड आहे, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका, त्यानंतर मागील महिन्याचे विद्युत देयक म्हणजे विद्युत म्हणजे लाईटचे बिल, त्यानंतर ग्रामपंचायतीचा दाखला, यापैकी तुम्ही कुठलंही एक देऊ शकतात. आलं लक्षात? तर या ठिकाणी तुम्हाला जोडले आहे का नाही म्हणायचं, बरोबर आहे, त्या ठिकाणी जोडले म्हणायचं. यापैकी कुठलंही तुम्ही आधार कार्ड असेल, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका म्हणजे राशन कार्ड, ह्यापैकी तुम्ही कुठलंही या ठिकाणी जोडू शकता एक. आणि त्यानंतर शाळा किंवा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असल्याचा पुरावा, आणि त्यामध्ये बोनाफाईड तुम्ही जोडू शकतात. यामध्ये शाळा सोडल्याच्या आपल्या शाळामध्ये कॉलेजमध्ये जे पुरावा आहे तुमचा या ठिकाणी बोनाफाईड म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जोडू शकतात. तर आपण पुढची माहिती घेऊयात, ही संपूर्ण तुम्हाला सांगितलं आहे. आणि पुढं काय काय सांगा पहा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला आपल्याला किती पाहिजे, पहिली ते सातवीसाठी नाही का. तर या ठिकाणी पहिली ते सातवीसाठी 500 रुपये दिलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला काय काय गरज आहे, कागदपत्राचा कोणती महत्त्वाची गरज आहे की जे 75% हजेरीबाबतचा पुरावा आहे, 75 हजेरीबाबत शाळेचा दाखला ती घ्यायचा आहे आणि ते जोडला का नाही तर हो करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर 8वी ते 10वीमध्ये बी जोडायचं असेल तर तुम्ही हे 75 हजेरीबाबतचाच या ठिकाणी दाखला द्यायचा आहे, तुम्हाला दुसरा कुठलाही कागदपत्र द्यायची गरज नाही आहे. तर हे संपूर्ण झालं. तर या ठिकाणी पहा, खाली यायचं आहे आणि या ठिकाणी काय लिहिलं आहे पहा, मी याद्वारे घोषित करते की लाभाच्या अर्जात नमूद बँक खात्याचा तपशील अचूक असून मला देय लाभाच्या रकमा सदर बँक खात्यामध्ये जमा करण्यास माझी हरकत नाही आहे. तसेच मी लाभाच्या अर्जात नमूद केलेला भ्रमध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल क्रमांक संपर्कासाठी व लघु संदेशासाठी वापरण्यात हरकत नाही. मी खात्रीपूर्वक नमूद करत आहे की मी दिलेली संपूर्ण माहिती माझ्या स्वतःची अचूक आपलं स्वतःची असून ती सत्य, अचूक व बरोबर आहे. तर सदर माहिती खोटी आढळल्यास मी कायदेशीर कारवाईस पात्र असणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण माहिती बरोबरच द्यायची आहे. आणि ते झालं तर तुम्हाला या ठिकाणी पहा, जे आपलं ठिकाण आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस हा फॉर्म भरत आहात त्या दिवशीचा दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. आणि जे बांधकाम कामगार आहे त्यांची सही येत असेल सही, नाही तर अंगठा येत असेल तर अंगठा या ठिकाणी तुम्हाला करून घ्यायचं आहे. ते संपूर्ण झालं. त्या ठिकाणी तुम्ही पहा, आता खाली काय आहे, कार्यालयीन तपशील आहे, म्हणजे कार्यालयासाठी आहे, तुम्हाला त्या ठिकाणी काही गरज नाही. ते संपूर्ण झाल्यानंतर भरल्यानंतर तुम्हाला कुठं द्यायचं आहे हे पहा, तुम्हाला कुठं द्यायचं आहे. आणि कागदपत्र संपूर्ण फाईल कंप्लीट करा. जे कागदपत्र तुम्हाला मी सांगितले ते या ठिकाणी तुम्ही कंप्लीट करायचे आहेत. जी संपूर्ण कागदपत्र जोडायला सांगितले तीच. जर तुम्ही या ठिकाणी कागदपत्र जर जोडले नाहीत तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लाभ भेटू शकणार नाही किंवा काही त्रुटीमध्ये तुमचा फॉर्म जाऊ शकतो किंवा रिजेक्ट होऊ शकतो, काही अडचणी येऊ शकतात. तुम्हाला जी कागद मी जोडायला सांगितले ती जोडणं गरजेचंच आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण कागदपत्र जोडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं जे ऑफिस आहे तुमच्या जवळचं त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ऑफिसला जाऊन तुम्हाला ही फाईल जमा करायची आहे. तिथून तुम्हाला त्या ठिकाणी तिथून पुढं 8 दिवसानंतर तुम्हाला मेसेज येईल की आपला अर्ज मंजूर झालेला आहे. आणि तिथून पुढं तुम्हाला 8 दिवसानंतर तुम्हाला जे पैसे आहेत ते त्या तुमच्या बँकेच्या अकाउंटवरती तुम्हाला ते जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत पहिली ते सातवी आणि आठवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी पहिली ते सातवीसाठी 2500 आणि आठवी ते दहावी ते विद्यार्थ्यांसाठी 5000 रुपये असे भेटतात. तुम्हाला नक्कीच ही माहिती समजली असेल की पहिली ते सातवीसाठी 2500 कसे घ्यायचे आणि आठवी ते दहावीसाठी जे 5000 आहेत ते आपल्या बँकेवरती कसे येणार आहेत, ही संपूर्ण तुम्हाला माहिती नक्कीच समजली असेल.